बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक प्राचार्य शिवाजीराव बागल लिखित कादंबरी संघर्ष, प्रकरण सातवे. सिनपौकी गडी तुकाला म्हणायचं, तुका तूच बरा जगावेगळा प्रपंच करतोस. सकाळ संध्याकाळ चार माणसात येऊन बसावं, हिकडचं तिकडचं नवं जुनं ऐकावं. ह्यो एकतर कामाच्या घबाडात रानात, नाहीतर बिडी फुकत. जगावेगळेच नवरा बायको आहेत, कायम आपलं खुरुड्यात. मित्रांच्या बोलण्याकडं तुका कानाडोळा करायचा, तेवढ्यापुरतं हसून दुर्लक्ष करायचा आणि पुढं निघून जायचा. तुरी काढायला आल्या होत्या, पानगळती झाली होती. किडीनं तुरीला काय ठेवलं नव्हतं, पण काय होईल ते होईल. तुकानं तुरी कापल्या. 4-8 दिवस उन्हात नळल्यावर तुरी झोडपून खळं केलं. 7-8 पायल्या तुरी झाल्या. तुरीच्या पाल्याचं शेंगांचं भुसकाट मात्र भरपूर पडलं. म्हशीची सोय झाली. कूड घालायला तुराट्या उपयोगाला आल्या. काय नसण्यापेक्षा जे पदरात पडलं तेच बरं झालं असं म्हणायचं. शेतातील सगळी पिकं साधत नसतात. एखादं पीक हाती लागतं, एखादं पीक खर्चानं बेजार करतं. कधी कधी आलेल्या खर्चापुरतंही होत नाही. शेतकऱ्यांनी अहोरात्र काबाड कष्ट करूनही लाभेल याची खात्री नसती. त्याला आपण तरी कसा अपवाद असणार आहे? जसं जग्याचं होईल तसं भग्याचं होईल म्हणायचं आणि गप्प बसायचं. देव देईल तेवढं समाधानानं पदरात पाडून घ्यायचं. कसं तरी आपलं जगायचं. भुसार पीक पिकवणाऱ्या कुठल्या शेतकऱ्याचं झोपडं हटलंय का? कधी त्याला सुखाचं चार घास मिळायचं का मातीत राबून मातीतच खपायचं? पिढ्यान पिढ्या हे असंच चालत आलं. या पाण्याशिवाय शेतीचं काय खरं नाही. आपल्यासारखं इतर शेतकऱ्यांचा हाल चालू आहेत. आमचं हालाकीचं जिनं कुणाला कळणार? काय कळत नाही. सकूच्या बाळंतपणासाठी तुकाची सासू आली. चुलीपुढं बसून करू लागली. सकूला म्हाताऱ्या आईचा आधार झाला. सकूची तब्येत ह्यावेळी बरी होती. आता काय पहिलीट करीन नव्हती, त्यामुळं सकू पण बिनधास्त होती. पण सगळ्या कामाचा ताण मालकावर बसतोय म्हणून चित्तागती बसायची. राजा गल्लीतल्या बारक्या पोरांबरोबर खेळायला जायचा. मधनं सकूला म्हणायचा, आय बाळ कधी येणार आहे?
मी त्याच्यासंग खेळणार आहे. तेव्हा त्याचा गालगुच्चा घेऊन सखू म्हणायची, देवानं पाठवला म्हणजे येणार आणि तुझ्यासंग खेळणार बरं का राजा. तू बाळाला खेळवायचं, रडवायचं नाही, असं म्हणत सखू कौतुकानं संवाद करायची. सखू बाळण झाली, मुलगी झाली. बाळ बाळतीन सुखरूप सुटली. आजीची काळजी मिटली. नातीच्या आगमनात म्हातारी सुखावली. भावाला बहीण झाली, लेकीला लेक झाली. तुकाची वंशवेल वाढली. गल्लीतल्या बाया एकत्र येऊन मुलीची पाचवी केली. सटवायानं तिच्या कपाळावर काय अक्षर लिहिलं असेल? आजी म्हणायची, जन्मापासून अखेरच्या क्षणापर्यंत ग्रामीण स्त्रियांची आबाळच होत चालली आहे. त्यात हिची आणखी भर पडली. पण आता ही परिस्थिती बदलाय पाहिजे. स्त्री जन्माची दुर्दशा जन्मापासून होते, पण मी माझ्या मुलीचं तसं होऊ देणार नाही. तिला चांगली घडवेन, वाढवेन, शिक्षण देऊन शहाणी करेन. चिमुकल्या शकुलीकडे बघून सखू मनातल्या मनात निश्चय करीत होती. कडाक्याचं गारठं पडलंय. उत्तरेकडनं थंडीची लाट आली. चांगले 15 दिवस गारट्यानं दमवलं. म्हाताऱ्या माणसांना दिवसा हुडहुडी भरायची. जुंधळ्यावर चिकूट पडलं. जोमात आलेल्या मालदांडी ज्वारीची धाटं काळवंडली. चिकुट्यानं तुकाच्या आशेवर पाणी पडलं. निसावलेलं पीक काळवंडलं. चिमण्या पाखरांची भरती. आता काय येणार आपल्या हाती? आपल्या कष्टाची अशी मातीच होती या, असं म्हणत तुका दुःखी कष्टी झाला. बरंच दिवस बैलांना काम नव्हतं. हिरवा चारा खाऊन त्यांना खुमखुमी आली होती. खांद्याला खांदा लावून नांगर औत बैलगाडी ओढणारी बैल शेजा शेजारी दावणीला बांधलेली. पण हिऱ्या बैलानं हिसकं घेऊन दावणीचं दावं तोडलं आणि शेजारच्या पाखऱ्या बैलावर हिऱ्या तुटून पडला. अचानक हिऱ्यानं पाखऱ्याला जोरात धडक दिली. दावं तुटल्यामुळं हिऱ्या मोकळा आणि पाखऱ्या बांधलेला. पाखऱ्या धाड दिशी जाग्यावरच कोसळला. तवा मागचा पाय फऱ्यात मोडला. हिऱ्या बैल उंडारत गावभर पळाला. तुका जेवता जेवता हात धुवून उठला. हिऱ्याच्या मागे धावत जाऊन चुचकारून धरला, दावणला बांधला. हिऱ्यानं विनाकारण पाखऱ्याला धडक देऊन त्याचा पाय मोडला. म्हणून तुकानं रागा रागानं चाबकानं बडीवलं तिला. पाखऱ्या आदूहून जाग्यावर बसला तर प्रपंचा बसल, दुसरा बैल कशानं आणायचा? पाखऱ्याचा नाही जणू काही आपलाच पाय मोडल्यासारखं तुकाला वाटत होतं. एका बैलावर शेतीची कामं तरी कशी करायची? एक बैल घेऊन नंदीवाल्यासारखं फिरायचं का? याच्या आईला या नशिबाच्या एक खड्डा बुजवस्तोवर दुसरा खड्डा आहेच.
सक्कूच्या बाळंतपणासाठी आल्या सासूला लुगडं चोळी बांगडीचा खर्च करावा लागला. आता पाखऱ्याचा पाय बरा करायचा म्हणजे गुराच्या डॉक्टरांची भरती करावी लागेल. डॉक्टरीची की त्याच्या औषध पाण्याचा खर्च, बाकीची कामं बाजूला ठेवून हे निस्तरावं लागेल. म्हणून तुका कपाळाला हात लावून बसला होता. म्हशीचं दिवस भरत आलं होतं. तिच्यावर ध्यान ठेवावं लागत होतं. म्हणून तुका बाजूला बाहेर टाकून झोपायचा. पाय मोडल्यामुळं पाखऱ्या जागेवर बसून असायचा. पाखऱ्याला सकाळ संध्याकाळ जाग्यावर वैरण पाणी करावं लागत होतं. म्हैस उठबस करायची. दिवसभराच्या कामानं तुका आंबून गेला असायचा. कुणाचा हातभार नाही. सकू घरातलं काम करायची. तानं लेकरू जरा बाजूला केलं की किरकिर करायचं. पोरीच्या किरकिरीनं व सारखंच अंगाला चिमूटपणानं सकू भेंडाळून गेली. पहाट पहाट मशीनं येना द्यायला सुरुवात केली. काय केल्या म्हैस मोकळी होईना. रेडकू आडवं लागलं. तुकानं प्रयत्न खूप करून बघितलं. सायकल घेऊन तुका पहाटेचं गुरांच्या डॉक्टराकडे गेला. डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, उठा लवकर उठा, माझी म्हैस आडली या, असं म्हणत तुका डॉक्टरचा दरवाजा ठोठवत होता. साखर झोपेचा घोटाळा केला म्हणून डॉक्टरची बायको तुकावर वस्कन खेचकली. डोळे चोळत चोळत डॉक्टर उठले. आतूनच म्हणाले, कोण आहे, काय काम आहे? डॉक्टर साहेब, अहो म्या तुका आहे. माझी म्हैस बराच वेळ अडली या, म्हशीची सुटका होईना, रेडकू आडवा आलंय. तुमचा हात लागल्याशिवाय तिची सुटका होणार नाही. डॉक्टर साहेब, दोन्ही हात जोडून तुमच्या पाया पडतो, चला लवकर. तुका हात जोडून विनवणी करीत होता. काय हो, तुमच्या म्हशीला काळ वेळ लागत नाही का? दवाखान्याच्या टायमात घेऊन या. मग डॉक्टरीण बायन धडकन दरवाजा बंद करत चांगल्या तनतन करत बसल्या. खिडकीतून डॉक्टर म्हणाले, तुका तू पुढे हो, मी पाठीमागून येतो. जड पावलानं तुका माघारी फिरला. शिकल्या सवरल्या बायका एवढं पण करायला नको का? माणसांची घड्याळं बघून, दवाखान्याचे टाईम बघून मशीन येणार घालवत्या का? डॉक्टर हा सरकारी पगारदार माणूस, नोकर माणूस. डॉक्टर तसा माणुसकीतला, पण बायकोच्या ऐकण्यात त्यामुळं तो कान पाडून गप्प बसला. आपण माघारी लवकर गेलं पाहिजे. रेडकू सरळ आलं म्हणजे देवाची कृपा झाली हो, नाहीतर प्रपंचात आणखी एक धोंड बसल, असा विचार करत मोडक्या पायंडलची सायकल जोर जोरात रेटत निघाला.
तुका परत येईपर्यंत चांगलं फटफटी झालं होतं. कवा 2 तासापासनं म्हैस येना देऊन पाय खोडून तोंड वासत होती. मुखिया, जित्राबाला काय सांगायला येतंय का? शेवटी व्हायचं तेच झालं. म्हशीनं शेवटचं आचकं दिलं. वेदना असह्य होऊन शेवटी म्हशीनं मान टाकली. तिची धडधड थांबली. म्हशीपेक्षा रेडकू मोठं झालं. म्हशीला यमलोकी घेऊन गेले. सकून डोळं गाळलं. तुकानं काळजावर दगड ठेवून म्हशीला बैलगाडीत घातलं. बैलगाडीला एक बाजूला हिऱ्या झुपला, दुसऱ्या बाजूला धोंडीबाचा बैल झुपला. एवढ्यात डॉक्टर फटफटीवरून आला. म्हणाला, तुका काय झालं? डॉक्टर साहेब, तुम्हाला आम्हा गरिबाचा आर्त आवाज कळला नाही. तुम्ही लवकर आला असता तर म्हैस वाचली असती. तुमच्या बेफिकिरीमुळं आमची 30,000ची म्हैस पाय खोडून मेली नसती. डॉक्टर, तुम्हाला मोठ्या बागायतदाराचं बोलावणं आलं असतं तर पळत गेला असतात, पण माझ्या गरिबीकडे बघून तुम्ही कानाडोळा केला, माझ्या म्हशीचा जीव घेतला. आता डॉक्टर येतील, माझी सुटका करतील म्हणून म्हशीनं तुमची वाट बघायची होती का? तुम्हाला तर काय म्हणायचं म्हणा, मेलेल्या म्हशीचं पोस्टमार्टम करता का? इथून तिथून सगळे सारखेच. आम्हा गरीब शेतकऱ्यांच्या घरावर इस्तू ठेवायचं काम चाललंय. तुम्हाला बोलवायला आलो तेव्हा दया आली नाही, आत्ता येऊन काय करता? गावाला जनावरांचा सरकारी दवाखाना, सरकारी डॉक्टर असून उपयोगी आहे का? माझी म्हैस मेली, माझं नुकसान झालं, ते भरून येणारा आहे का? बैलाचा पाय मोडला, तो अजून बसत्या जागी उठत नाही. वेणा देऊन देऊन म्हैस मेली. आता आता रानात म्हशीला गाठून येतो. तुम्ही सरकारी माणसं आम्हा शेतकऱ्याला एक दिवस गाडणार बघा, म्हणत तुकानं गाडी हकलली. डॉक्टरला क्षणभर तुकाचं बोलणं खटकलं, पण दुसऱ्या क्षणी पटलं. तुकाचा संसार गाडाच अडला तर तुकानं काय करावं? त्यानं आपली व्यथा आणि शब्दात व्यक्त केली. कदाचित शब्द थकले, माथे भडकले आणि हात सळसळले तर त्यांचा दोष तुकासारख्या शेतकऱ्यांना देऊन चालणार आहे का? काहीही न बोलता डॉक्टर शांतपणे निघून गेले. जाता जाता अंतर्मुख होऊन विचार करू लागले. मेलेल्या म्हशीला गाडण्यासाठी तुकानं शेतात खड्डा खणला. म्हैस पुरायला 4 तास लागले. तुका पाणावल्या डोळ्यांनी माघारी फिरला. जित्राव आपल्या जवळ लळा लावीत होती. भरभरून जेवत. कुठल्या जन्मातलं नातं असावं कुणास ठाऊक.
पारवऱ्याची चूक नसताना हिऱ्यानं धडक मारली. म्हशीची चूक असताना रेडकू आडवं आलं. म्हशीच्या मरणाला कारण ठरलं. माणसाचं तरी कुठं विनाकारण मरण आहे? प्रत्येकाच्या मरणाला कारण आहे. कारणाशिवाय मरण नाही. हल्ली मरण सोप्पं झालंय. हल्ली मरण सोप्पं झालंय. जगणंच अवघड होऊन बसलंय. रोज नवच कुणाचं तरी काहीतरी काहीतरी ऐकतोय. काय एवढा शेतकरी जीवाला उबगलाय हे सरकारला कळत नाही का? कळतंय कळतंय, पण वळत नाही. सगळी ज्ञानबाची मेक आहे. सरकारचा वचकच राहिला नाही. खाबुगिरी करणारं सरकारी बाबू शेतकऱ्याला बांबू लावायला तयार आहेत. विकासगंगा कशी शेतकऱ्यांच्या दारापर्यंत पोचवणार? शेतकरी पिसता पिसता मोडला जाणार, संपला जाणार. आणि भकास झाला, आयुष्यातून उठला. रोजचा दिवस सारखाच आहे. नेतृत्वावर, विकासावर छाती ठोकपणे बोलणारे शेतकरी हा देशाचा कणा आहे म्हणून सांगणारे शेतकऱ्याच्या आत्महत्येवर भर सभेत डोळं घालतात. जळणाऱ्या दुःखाच्या सरणावर इलाज म्हणून विदेशीचा डोस घेतात. गावरान कोंबड्याचा बुकणा पाडतात. समस्त विद्वान पंडित उद्ध्वस्त शेतकऱ्याचा खोटा पुळका आणतात. आमच्या दुःखाचं दारिद्र्याचं ही मंडळी प्रदर्शन मांडतात. त्यांची वाहवा होते, पण आमची माती होते. अनंत विचारात गुरफटल्या तुकाला सकू म्हणाली, जेवताय का म्हशीचं दूध गिळत बसताय? सकूचा शब्द कानावर येताच तुका भानावर आला. ताटं वाढून ठेवले होते, पण खाण्याची वासनाच होत नव्हती. तुका ताटाकडे नुसता बघित बसला. त्याच्या डोळ्यांपुढं पाय मोडल्या पाकऱ्या दिसत होता. रानात पुरलेली म्हैस दिसत होती. जुंधळ्यावरचं चिकूट दिसत होतं. परिस्थितीनं हैराण केलं होतं. अन्नावरच मन उडालं होतं. म्हणून तसं तुकानं ताट बाजूला सारलं. तुम्ही जेवत नाही? मी पण जेवत नाही. केलेलं कुत्र्याला घालू. आपण उपाशी झोपू. आपण उपाशी झोपू. सकू रागानं तुकाला म्हणाली. आपल्यासाठी सखू उपाशी राहणार. सखू उपाशी राहिली तर पोरगी उपाशी राहणार. पोरीची किरकिर रडगाणं सुरू राहणार. त्या परास दोन घास खावावं आणि मुरगळून पडावं म्हणून तुका सखूला म्हणाला, तुला पण वाढून घे. हे बघ मी जेवायला लागलो म्हणत कसं तरी तुरीच्या डाळीच्या आमटीत भाकरी कालवून पाण्याच्या घोटाबरोबर गिळत राहिला तो. दोघं नवरा बायको दुःखाच्या घोटाबरोबर भाकरीचा घास गिळत राहिले. न बोलताच तुका अंथरुणावर खालदार घालून झोपला.
चिकुट्यानं जखडून गेल्या जुंधळ्यानं वाढत्या उन्हात मान टाकायला सुरुवात केली. कुठंतरी लुंगा दिसत होता. पाखरांनी दाणं खाऊन कुठं कुठं नुसत्या पिशवी राहिल्या होत्या. पेरलं तेव्हा चांगलं उगवतं, पण निसर्गानं काय दडवून ठेवलंय? नशिबाच्या पुढं आपण तरी काय करणार म्हणा. आपल्यासारखंच काही शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. सगळ्यांचं हाल सारखंच आहे, दुखणं सारखंच आहे, पण इलाज करणारा, उपाय सुचवणारा कोणी नाही. जो तो लांबूनच सांगतोय, पण बुडबुडणाऱ्याला बाहेर काढणारा कोणी नाही. असं कर, तसं कर, नाही जमलं तर बुडून मर, मेलं तर सरण रचायला येतंय. असणाऱ्याला छळतात, मरणाऱ्याला जाळतात, डोळ्यांवर आतडं ओढून कसंबसं जीवन जगतात. सगळा असलाच कारभार. कावळ्यानं हागून घाण केला दरबार. पण हल्ली रोगापेक्षा इलाज भयंकर व्हायला लागला आहे. जो तो शेतकऱ्याच्या प्रसन्नावर हातात झेंडा घेऊन नाचवायला लागला आहे. त्यात एकीची बिकी करून सवतासुबा पाडायला लागल्यात. कुणाचं खरं आणि कुणाचं खोटं कंटाळायला मार्ग नाही. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.